पोलीस इन्स्पेक्टर विजय साहेब, या मलकापूरच्या पोलीस गॅलरीमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तुमच्यासाठी ही मिठाई, फळं आणि यो नजराना घेऊन आलेलो आहे. आहा. आहा.
पवार, यांची कंप्लेंट लिहून घ्या.
हा साहेब. हो हो. <laughs> आमची तर काय पण तक्रार नाही साहेब.
मग ह्यांच्या विरोधात माझी कंप्लेंट लिहून घ्या, सरकारी माणसाला लाच दिल्याबद्दल. नाव सांगा तुमचं.
हे इन्स्पेक्टर, तू कुणाशी बोलतो ठाव आहे का तुला? तू यार की कित्येक ऑफिसर त्यांची वर्दी धुवायला लॉन्ड्रीचं पैक माझ्याकडनं घेऊन जातात.
घेणारच. ज्यांनी त्यांची वर्दी घाण केली त्यांनी धुलाईचा खर्च द्यायचा नाही का?
तू माझ्या मित्राचा मुलगा आहे म्हणून इतकं ऐकून घेतलं, कळलं? नाही तर जीभ हसडून हातात दिली असती.
ओ वामनराव, पण तुम्ही माझ्या वडिलांचे मित्र आहात म्हणून तुमचं वागणं बोलणं मी सहन करणार नाही. जास्त बोललात ना रोज सकाळी आठवण होईल. हल, हल, हल. माफ करा, काही कामाची वेळ आहे ना, काम करावं लागतं. चार चौकात बोलू रागू नका. काय कामाचा पहिला दिवस आहे ना, त्यात तुम्ही माझ्या वडिलांचे मित्र म्हणजे डायरेक्ट वशीलात ना. पण वडिलांचे मित्र म्हणून तुम्हाला एक सल्ला देतो.
बोल ना.
आदर्शच्या वाटेला जाऊ नका.
याचं नेटवर्क माझ्या हातात येत नाही तोवर जरा दमानच घ्यायला लागेल.
मला आपलाच समजा.
ठीक आहे, येऊ
या.
काही लागलं तर वाड्यावर यायचं, आपलं घर समजायचं.
हो. हो.
चल रे.
घे. चल पटापट पटापट माल जाऊ दे आतमध्ये. खाली हात लाव. अहो काका, घेता का? असली माल आहे.
असली?
हा.
<laughs> अरे असली माल आयुष्यात कधी विकलाय का तुझ्या त्या बापानं?
आईला ये, चल चल लवकर घे रे बॉक्स. च्या आईला या म्हाताऱ्याच्या, चल घे ना लवकर.
आदर्श, आदर्श.
अहो आलो. अरे काका तुम्ही?
आदर्श.
हा काका,
तुझ्यासाठी मी एक बातमी आणलेली. वामन शिंदेच्या गोडाऊनमध्ये आज नकली दारूचा साठा आलेला आहे.
Thanks काका.
आपण विजयला फोन करून सांगूया, म्हणजे तो ताबडतोब छापा मारेल.
अरे नाही सरिता, विजयला आपण नाही, वामन शिंदे सांगेल.
हॅलो
आदर्श वागडे बोलतोय.
दादा, तुम्ही आता?
मलकापूरमधील नकली दारूचा साठा असलेलं गोडाऊन आज रात्री जळून राख होणार आहे.
दादा, तुम्ही फक्त त्या गोडाऊनचा मला पत्ता द्या, मी आता जाऊन छापा टाकतो.
गोडाऊन कुठे आहे हे जाऊन गोडाऊनच्या मालकाला विचार. मालकाचं नाव आहे वामन शिंदे.
मालक, हा माणूस पुन्हा कन्फ्यूज करणार पाव. ह्याच्या बोलण्यावर जाऊ नका.
वामनराव, वामनराव, मला असं कळलंय की तुमच्या गोडाऊनमध्ये नकली दारू म्हणजे दारूचा साठा आहे.
काय? कोण म्हणतं असं?
मी म्हणतोय तुमचा माल वाचवायचा असेल तर मी तुम्हाला मदत करू शकतो.
असं कोणतंही गोडाऊन माझ्या मालकीचं नाही आहे.
वामनराव, अहो मी तुमचा हितचिंतकच आहे, मला सांगा.
सावध व्हा मालक. जो आपल्या बापाचा झाला नाही तो काकाचा कसा होईल?
तू एक काम कर, चंदनला फोन करून सावध राहायला सांग. याचा काहीतरी गैरसमज झालेला आहे. ज्याला हा राईट कॉल समजतोय ना, तो रॉंग कॉल लागलेला आहे.
अरे उचल.
मग त्या रॉंग कॉलचं उद्या बिल आलं तर कंप्लेंट करायला पोलीस गॅलरीत येऊ नका. Good night. ए चालू दे.
माझ्याशी बोलण्यात टॉक टाईम खर्च करत असताना त्याला हे माहीत नव्हतं की दामजी तिकडे चंदनला सावध करत होता म्हणून.
मालक, चंदन फोन उचलतच नाहीये.
दादा, त्या आदर्श वागळेची पोलिसात तक्रार करूया.
हे गप, खबरदार, पुन्हा पोलीस तक्रारीचं नाव काढशील तर. त्या आदर्शीच इच्छा आहे की आपण पोलिसात तक्रार करावी.
बरोबर बोललात मालक. गोडाऊनवर मालकी दाखवली की गेला 2-4 वर्षासाठी आतो.
दादा, आदर्श आणि त्याच्या परिवाराला 24 तासाच्या आत मलकापूरमधून बाहेर नाही पळून लावलं तर नाव नाही लावणार बापाचं.
नुसता भुंकू नको, काय ते करून दाखव. त्या आदर्शच्या परिवाराच्या समध्या नेटवर्कवर डायरेक्ट अटॅक कर, डायरेक्ट.